I P L दोन हजार पंचवीसच्या वेळापत्रकात पुन्हा एक बदल करण्यात आला. रॉयल चॅलेंजर बेंगळुरू विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यात आज बेंगळुरू येथे सामना होणार होता, परंतु तो आता लखनौ येथे होणार आहे. आज बेंगळुरूमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने हा निर्णय घेण्यात आला. राजस्थान रॉयलने चेन्नई सुपर किंग्सवर दणदणीत विजय मिळवून I P एलचा विजयी निरोप घेतलाय. चेन्नई विरुद्धच्या अखेरच्या सामन्यात राजस्थानने सहा विकेट आणि सतरा चेंडू राखून विजय मिळवलाय. तर वैभव सूर्यवंशीने पुन्हा एकदा धडाकेबाज खेळी केली. I P L दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना आता अहमदाबादमध्ये होणार असल्याचं स्पष्ट झालं. तीन जून रोजी I P एलचा अंतिम सामना पार पडणार आहे. दरम्यान आता प्लेऑफसाठी मुंबई आणि दिल्लीत काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. I P L सामन्यानंतर वैभव सूर्यवंशी धोनीच्या पाया पडला. राजस्थान आणि चेन्नईमधील I P L सामना संपल्यानंतर दोन्ही संघाचे खेळाडू एकमेकांशी हस्तांदोलन करत होते, तेव्हा धोनी आणि वैभव सूर्यवंशी समोरासमोर आले. धोनीजवळ येताच वैभवने हस्तांदोलन करण्याऐवजी त्यांच्या पायांना स्पर्श केल्याचं दिसलं. स्पेनच्या कार्लोस अल्काराझने इटालियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. अंतिम फेरीत त्याने यानिक सिन्नरचा पराभव केला. या विजयासह त्यानं यंदाच्या हंगामात लाल मातीच्या कोर्टवर आपला पंधरावा विजय नोंदवला.